धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त शेगाव रेल्वे स्थानकावर ऑल इंडिया एस सी एस टी रेल्वे एम्प्लॉईज असोसिएशन शाखा शेगाव व भीमदलाच्या वतीने भोजनदान धम्मचक्र प्रवर्तना दिनानिमित्त नागपूर दीक्षाभूमीवर अभिवादन करायला जात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायांसाठी ऑल इंडिया एस सी एस टी रेल्वे एम्प्लॉईज असोसिएशन शाखा शेगाव व शेगाव शहरातील भीमदल या सामाजिक संघटनेने एक अनोखा उपक्रम हाती घेतला आहे शेगाव रेल्वे स्थानकावर भीम दलाच्या वतीने मोफत भोजन दनाचे आयोजन करण्यात आले आहे रेल्वे स्थानकावर थांबणाऱ्या भाविकांसाठी उत्तम जेवणाची व्यवस्था करण्यात आली असून अनेक कार्यकर्ते स्वयंसेवक म्हणून काम पाहत आहेत या उपक्रमाचे नेतृत्व सुनील हिवाळे आकाश शेगूकर प्रदीप विरखट अजय सोनोने यांनी केले असून लोकेश तायडे प्रवीण बोदडे विवेक भोजने गोलू भाऊ शा शुभम गायकवाडा रोहित तायडे संघरक्षक शेगोकार आशिष झोटे व इतर कार्यकर्ते या सेवाभावी कार्यात सहभागी झाले आहेत दरवर्षीप्रमाणे यंदाही हजारो अनुयायी दीक्षाभूमीच्या दिशेने प्रवास करीत आहेत त्यांच्यासाठी भोजनदानाची ही सेवा अत्यंत उपयोगी ठरली असून यात्रेकरून यात्रेकरूतून कौतुकाची थापही मिळत आहे ऑल इंडिया एस सी एस टी से रेल्वे एम्प्लॉईज असोसिएशन शाखा शेगाव व भीमदल शेगाव शहराच्या वतीने करण्यात आलेल्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे महाराष्ट्र न्यूज ऑनसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख उपसंपादक रंजना राठोड व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर शेगाव जिल्हा बुलढाणा संपूर्ण गेवा गे। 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 विश्वाला शांतीचा कोरणेचा महान संदेश देणारे शाक्य मुनी तथागत संबित संबुद्ध भारतीय बुद्ध राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर धम्म दीक्षा दिली होती तेव्हापासून तर आतापर्यंत आपल्या खेड्यापाड्यातले शहरातले लाखो अनुयायी इथून तिथं वंदना घेण्यासाठी जातात त्यांना अभिवादन करण्यासाठी जातात तर आमच्या तर्फे हिंदल तर्फे रेल्वे स्टेशन शेगाव येथे अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे तरी इथं सर्वांनी आमचे आदरणीय लोकेश दा प्रवीण सर गुलू भाऊ सर्व मुलांनी रात्रंदिवस मेहनत करून इथं अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे तरी सर्वांनी इथं भोजन करून नागपूरला जावे ही नम्र विनंती करतो आणि दान, एक दान पारमिता आहे ते बी इथं होत आहे म्हणून सर्वांनी इथून अन्नदान करून जेवण करून जावे ही सर्व भीमदल तर्फे आम्ही प्रार्थना करतो सर्वांना सविनय जय भीम नमो बुद्धा या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक ला करा शेअर करा आणि महाराष्ट्र न्यूज वन या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद